छगन भुजबळ आरक्षणाविषयी जी भूमिका घेत आहेत त्यामागे षडयंत्र असल्याचा धक्कादायक आरोप ठाकरे गटानं केलाय. भुजबळ थोड्याच दिवसात अजित पवार गटातून दूर होणार असा गौप्यस्फोट सुद्धा ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांनी केलाय. शिंदे आणि अजित पवार गट एकत्र नांदणं शक्य नाही, काही दिवसात दोन्ही पक्षांची शकलं होतील असं भाकीतही विनायक राऊतांनी केलेलं आहे. तसंच मराठा आरक्षणावर जरांगेंची फसवणूक झाल्याचा आरोपही विनायक राऊतांनी केलाय.
भुजबळ सुद्धा येत्या काही दिवसामध्ये अजित पवार गटातून दूर होणार आणि कदाचित स्वतःचा पक्षसुद्धा स्थापन करतील. शिंदे गट किंवा अजित पवार गट हे एकत्र नांदणं कदापि शक्य नाही आहे. काही दिवसामध्ये दोन्ही पक्षाचे छकले होतील आणि त्यांचं अस्तित्व संपेल. केवळ आणि केवळ मुंबई मुंबईमध्ये येण्यापासून थांबवण्यासाठी जरांगे पाटील यांची फसवणूक केलेली आहे असा संपूर्ण मराठा समाजाचं आरक म्हणणं आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने ओबीसीला सुद्धा नाराज होण्याचं कारण नाही. ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये कोणताही विसंवाद असता कामा नये, भांडण असता कामा नये. दोन्ही सख्खे भाऊ आहेत, एकत्रित नांदले पाहिजे. पण या दोघांमध्ये वाद निर्माण करण्याचा जे प्रयत्न करतात राज्यकर्ते, त्यांच्यापासून या दोन्ही समाजाने सावध राहण्याची आवश्यकता आहे.